श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गुरुचरित्र यामधील 36वा अध्याय अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. अन्नासंदर्भात या अध्यायामध्ये श्री गुरूंनी कोणत्याही साधकाला कशा प्रकारे अन्नग्रहण करताना विचार करायला हवा हे अगदी उदाहरणासह स्पष्ट करून सांगितलेलं आहे. या अध्यायामध्ये एका ब्राह्मण स्त्रीला मिळालेल्या आमंत्रणाचा स्वीकार करून तिथे जेवणासाठी, भोजनासाठी जाण्याची तीव्र इच्छा आहे. मात्र तिचा पती हा श्री गुरूंच्या सेवेमध्ये इतका तत्पर आणि विलीन झालेला आहे की तो हे आमंत्रण टाळतो आहे. या ब्राह्मणीची लालसा त्या अन्नाविषयी एवढी तीव्र आहे की ती श्री गुरूंनाच जाऊन साकडं घालते की आपण माझ्या यजमानांना माझ्यासोबत तिकडे जाण्यासाठी सांगावं, तसा आदेश द्यावा, म्हणजे ते माझ्यासोबत येतील आणि माझी ती इच्छा पूर्ण होईल. श्री गुरु तिला तथास्तु म्हणून आशीर्वाद देतात आणि आपल्या शिष्याला तसा आदेश देतात. ते दोघेही जेवणासाठी तिथे पंक्तीमध्ये बसल्यानंतर जेवण वाढलं जातं. अतिशय सुग्रास असं अन्न प्रत्येकाच्या पानामध्ये आलेलं असतं. ज्या वेळेला जेवणास सुरुवात होते त्यावेळी आपल्या पानामध्ये आणि आपल्यासह जे कोणी बसले आहेत त्यांच्याही पानामध्ये श्वान आणि सुकर म्हणजे डुक्कर हे येऊन तोंड घालून खात आहेत असं दृश्य दिसलं. ती तत्परतेनं इतरांना सांगू लागली की हे खाऊ नका, उच्चिष्ट अन्न आहे. मात्र इतर कुणालाही ते दिसत नव्हतं. श्रीगुरूंची शिकवण्याची पद्धतच निराळी आहे. त्या ब्राह्मण स्त्रीला आपण जे करतो आहोत ते अयोग्य कसं आहे हे कळण्यासाठी श्रीगुरूंनी साक्षात अनुभूतीच्या स्वरूपामध्ये तिला तो धडा दिलेला होता. मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या आयुष्यातील महालक्ष्मी, आरोग्य आणि आपले नातेसंबंध याच्या संदर्भात आपण खोलवर विचार करत आहोत. अशाच एका कार्यशाळेच्या निमित्तानं एका ताईंनी परान्न ग्रहण करू नये असं म्हटलं जातं, त्याचा नेमका अर्थ काय हा प्रश्न विचारला होता. श्री गुरुचरित्रामध्ये याच्या संदर्भामध्ये स्वतंत्र अध्याय आहे आणि जो आजच्या काळातही तंतोतंत लागू पडतो. खरं तर आता काळ बदललेला आहे. प्रचंड आधुनिक अशा वातावरणामध्ये, यंत्रयुगामध्ये आपण राहत आहोत आणि म्हणूनच आपल्या राहणीमानातही बदल झालेला आहे. मात्र असं जरी असलं तरी अन्न ही गरज अद्यापही आपलं स्थान टिकवून आहे. याचा अर्थ साधा सरळ आहे, कितीही काळ बदलला तरी अन्न हे आपल्यासाठी परब्रह्म स्वरूपच राहणार आहे. मात्र हे आपल्याला जेवढं लवकर कळेल तेवढं आपलं आयुष्य अधिक सुखकर, सुलभ आणि आरोग्यपूर्ण होणार आहे. शिक्षणासाठी प्रचंड कष्ट करून मोठमोठ्या पगाराच्या नोकऱ्या आपण मिळवतो. देशात परदेशात जिथे कुठे संधी मिळेल तिथे आपण जातो आणि आपल्याला हवा तेवढा पैसा आपण कमावतो.
क्षणभर एका ठिकाणी थांबून जर विचार केला तर हे सगळं कशासाठी करतो, तर उत्तम आयुष्य जगण्यासाठी. आता बघा, जर उत्तम आयुष्य जगण्यासाठी मी रात्रीचा दिवस करून पैसा कमवत आहे, मात्र प्रत्यक्षात परिणाम काय दिसतोय? खरं तर परिणाम अगदी विपरीत आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण अन्न ग्रहण करत आहोत तेवढ्याच आणि तितक्याच प्रमाणामध्ये आपण औषधं आणि गोळ्यांवरही अमाप पैसे खर्च करत आहोत. आणि इथे आपलं काहीतरी चुकत आहे हा भावही आपल्या मनाला शिवत नाही. एका विचित्र अशा दुष्ट चक्रामध्ये आपण अडकलो आहोत. आयुष्य चांगलं व्हावं याच्यासाठी मला मुबलक पैसा हवा, मुबलक पैसा यावा याच्यासाठी मी प्रचंड कष्ट करत आहे आणि प्रचंड कष्ट करत असताना जे भांडवल म्हणून मी वापरत आहे ते आहे माझं शरीर, मन, बुद्धी आणि विचार. अन्न सेवनामध्ये हलगर्जीपणा केल्यामुळे आपण या भांडवलाच्या म्हणजेच आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि विचार यांच्याशी जीवघेणा खेळ खेळत आहोत हे आपल्या लक्षातही येत नाही. याचा प्रत्यय म्हणजे आपल्याला लाईफस्टाईल किंवा जीवनशैली बदलामुळे झालेले विकार. आपण कितीही प्रगती केली, कितीही आधुनिक झालो तरी देखील तिचा उपभोग घेण्याचं प्रभावी माध्यम म्हणजे आपलं शरीर आहे. आणि याच शरीराकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन अतिशय हलगर्जीपणाचा आहे. आपण कुठेही काहीही खातो, ते अन्न कशा प्रकारे बनलेलं आहे याचा विचारही आपल्या मनाला शिवत नाही. पुन्हा एकदा मघाच्याच त्या चक्राकडे जाऊयात. मी पैसाच मुळात कमावते कशासाठी आहे, तर मला उत्तम आयुष्य जगायचं आहे आणि आयुष्य जगण्यासाठी माझं शरीर उत्तम राहिलं पाहिजे. माझं शरीर उत्तम राहायचं असेल तर मी योग्य वेळी, योग्य प्रमाणात योग्य तो आहार घेतला पाहिजे. हे साधं सोपं गणित आपल्याला का कळत नसावं हा मोठा प्रश्न आहे. श्री गुरुचरित्रामध्ये परान्न ही जी एक संकल्पना सांगितली आहे तिचा विस्तार त्या काळाच्या तुलनेत आजच्या काळामध्ये प्रचंड विस्तारलेला आहे. पॅक फूडच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये जे जे काही येतं त्याला आपण परान्न म्हणू शकतो, कारण त्याची निर्मिती प्रक्रिया मला माहितीच नाही. एक साधा सोपा नैसर्गिक नियम आहे, मी जे खाणार आहे ते मी बनणार आहे. जर मी अतिशय तामसिक आहार ग्रहण केला तर माझ्या मन, बुद्धी आणि विचारांवरती त्याचा थेट परिणाम होणार आहे हे आपण अनेकदा अनुभवलं असेल. हे कळत असूनही आपण मात्र आपल्या वागण्यामध्ये दुरुस्ती करत नाही. आपल्या रोजच्या जगण्यातलं एक साधं उदाहरण इथे घेऊयात. आपण सत्यनारायणाच्या पूजेला जो प्रसाद करतो तो खऱ्या अर्थानं शिराच असतो. मात्र पूजेच्या दिवशी केलेला सत्यनारायणाचा प्रसाद आणि एरवी आपण घरात केलेला शिरा याच्या चवीमध्ये प्रचंड फरक आहे.
हे आपण अनुभवलेलं आहे. खरं तर निर्मिती प्रक्रियेमध्ये जे पदार्थ आपण घेतलेले आहेत ते सारखेच आहेत, कुठेही बदल केलेला नाही. मात्र एक गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे, ज्या दिवशी आपण शिरा पूजेला प्रसाद म्हणून करायचा आहे या भावनेने करतो त्यावेळेला त्यामध्ये असलेले भाव हे अतिशय शुद्ध आणि सात्विक असतात आणि म्हणूनच त्याच्या चवीमध्ये फरक पडतो. अन्न बनविणाऱ्याच्या वृत्तींना धारण करतं आणि ज्या प्रकारे ते ग्रहण केलं जातं त्याच्याही वृत्ती त्या अन्नावरती संस्कार करतात, हे आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. मग आता हे जे वास्तव आहे ते दुरुस्त कसं करायचं? अगदी साधा सोपा उपाय आहे आणि तो आपल्या घरापासून सुरू होतो. ज्या कुटुंबामध्ये, ज्या कुळामध्ये आपण जन्म घेतलेला आहे त्या कुळामध्ये परंपरेनं चालत आलेली एक अन्नसंस्कारांची परंपरा देखील आहे. ते अन्नसंस्कार आपल्याला जमतील तसे, झेपतील तसे आपण आपल्या आचरणात आणावेत आणि खऱ्या अर्थानं आपलं आयुष्य हे निरोगी, निरामय आणि सुदृढ अवस्थेकडे घेऊन जावं. निरनिराळ्या ग्रंथांच्या माध्यमातून अन्नाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन देखील आलेलं आहे. अन्न ग्रहण करणं म्हणजे यज्ञकर्म आहे, तो एक संस्कार आहे. याचं भान ज्या वेळेला आपल्याला येईल त्यावेळेला आरोग्यरूपी असलेली संपत्ती म्हणजेच महालक्ष्मी खऱ्या अर्थानं आपल्याला समजेल. मंगलम या कार्यशाळेमध्ये आपल्या आरोग्यासंदर्भात निरामयमच्या अंतर्गत आपण अन्नाचा अतिशय खोलवर जाऊन विचार करतो आहोत आणि हे करण्यासाठी आपल्याला फार कुठे दूरवर जाण्याची आवश्यकता नाही. अन्न हे स्वतः कमवलेल्या पैशातून आलेलं असावं. पैसा कमविण्याचा मार्ग वैध असावा. अन्न शिजवताना त्याच्यावरती आपले स्वतःचे जास्तीत जास्त संस्कार व्हावेत असा प्रयत्न करावा. अशा संस्कारांनी तयार झालेलं अन्न समविचारी लोकांसमवेत बसून अतिशय आनंदाने ग्रहण करावं, तेव्हा खऱ्या अर्थानं त्या अन्नरूपी महालक्ष्मीचा आणि शरीररूपी स्वास्थ्यलक्ष्मीचा आदर आणि सत्कार होऊ शकेल. आपल्या आयुष्यामध्ये अन्नाविषयीचा द्रष्टाभाव, ती सजगता निर्माण होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि आज या ठिकाणी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.